पुण्यात अमित ठाकरेंच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आलाय. विविध मागण्यांसाठी हजारो मनसे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पुणे विद्यापीठावर मोर्चा निघालाय. या क्षणाची महत्त्वाची बातमी, विद्यापीठात नवीन वसतिगृह बांधण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करण्यात यावी, विद्यापीठाने शैक्षणिक संकुलामध्ये रोजगार मेळावे घ्यावेत, विद्यापीठात विद्यार्थ्यांना योग्य आहार मिळावा अशा विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे हा मोर्चा काढण्यात आलाय. बारावीची परीक्षा असल्याने शांततेत मोर्चा काढण्यात आलाय. तर विद्यार्थ्यांच्या मागण्यांचं निवेदन हे अमित ठाकरेंनी कुलगुरूंना दिलंय.
विद्यार्थी सेनेचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद्यार्थ्या विद्यार्थिनीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं, कारण असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं.